आज नाशिक शहरात फक्त सुवर्णकार व्यावसायिक व इतर समाज संस्था पण आपले निवेदन घेऊन मूक मोर्चामध्ये सामील झाले. मोठ्या संख्येने मोर्चा यशस्वी झाला. जिल्हाधिकारी यांना शिष्टमंडळाने जाऊन निवेदन देऊन चर्चा केली. त्यांनी सांगितले, सदरचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल व तशीच सूचना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी दिली आहे. या केसमध्ये सरकारतर्फे चांगल्यात चांगल्या सरकारी वकील देण्यात येईल. सरकारतर्फे पीडित कुटुंबियाला आर्थिक मदत देण्यात येईल. त्यातील पहिला हप्ता लवकरच व उर्वरित रक्कम कोर्टात केस दाखल झाल्यावर देण्यात येईल. आपण पण आपल्या नाशिक सुवर्णकार सराफ व्यवसाय बंधूतर्फे आर्थिक मदत करणार आहोत. त्यासाठी नाशिक पंचवटी सिडको सराफ असोसिएशन तर्फे लवकरच नियोजन करून कळविण्यात येईल. आपण सर्वांनी यथाशक्ती मदत करावी.
या मोर्चामध्ये नागपूर, औरंगाबाद, नांदगाव, मनमाड सगळ्या ठिकाणचे लोक आले आणि यशस्वी मोर्चा म्हणजे महिलांचा सगळ्यात जास्त सहभाग होता. त्याच्यामध्ये काही पक्षीय संघटना, काही लोकप्रतिनिधी, काही राजकीय प्रतिनिधी सुद्धा हजर होती. पण त्या लोकांनी पण संयम बाळगला, कुठेही याचं राजकीय मोर्चाचं रूपांतर होऊन दिलं नाही. मी यशस्वी आयोजकांतर्फे या यशस्वी मोर्चाचं हजर राहण्यानंतर सगळ्यांचं अभिनंदन करतो.
कळकळीने या ठिकाणी लोक जमलेले आहेत, परंतु मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी अशी करतो का त्याचं ना त्याला फाशी होणार ना त्याला जन्मठेप होणार. आणि ही घटना जी आहे का नुसतीच बलात्कारापुरती नाही आहे, तर ही घटना आहे का त्या मुलीला तिचं शरीरच ठेवलं नाही. आणि आम्ही जेव्हा मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये जेव्हा तिचे फोटो पाहिले तर अशा घटनात त्या मुलाला खऱ्या अर्थाने तसंच ठेचलं पाहिजे, ही खरी आपली मागणी आहे. आणि खऱ्या अर्थाने तो मरणार आणि मरणार. जेलमध्ये सुद्धा माझे मित्र असतील, माझे भाऊ असतील, आम्ही त्याला सुद्धा सांगेल का गजू घोडके त्याची जबाबदारी घेतो आणि त्याला खऱ्या अर्थाने ठेचलं पाहिजे. मी या ठिकाणी एक निश्चित सांगतो, त्या मुख्यमंत्री आपण इलेक्शनच्या कामात असाल, परंतु त्या मुलीला तिथं आपण भेटायला आलं पाहिजे. तुमची काय मागणी आहे, बरोबर आहे का नाही? हो का नाही? एकदमच एकदमच मुका मोर्चा नाही, मुका मोर्चा संपलेला आहे. इथं हा किंवा नाही तरी म्हणा, आपल्याला त्या मुलाला का नाही, सर्वांनी हात वरती करा.
उपस्थित बंधू भगिनींनो, नाशिक जिल्ह्याला लांछनास्पद नव्हे महाराष्ट्राला लांछनास्पद अशी घटना घडलेली आहे. ज्या नराधमाने हे केलं, खऱ्या अर्थाने शिवशाहीचं जर राज्य असेल तर माननीय मुख्यमंत्री, आपण गृहमंत्री आहात, छत्रपती शिवरायांनी जसा चौरंगा केला, एकदा चौरंगा करून पहा, कुठल्या खैरनार असो का कोणी असो, त्याची हिंमत होती का 3.5 ते 4 वर्षाच्या बालिकेवर अशा पद्धतीने अमानुषपणे क्रूरपणे त्यांनी जो प्रकार केला अमानवी, त्याचा आम्ही निषेध करतो आणि या सरकारला या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीने आवाहन करतो की कुठल्याही परिस्थितीत त्याला फाशी तुम्ही द्या. फाशी देणार नसेल तर जनतेच्या ताब्यात द्या. आम्ही दाखवू त्याला कशा पद्धतीने तो बलात्कार करतो, आमच्या माता भगिनींना कसं तो काय छेडतो. अशा लोकांना कठोर शासन झालं पाहिजे. फास्टॅग कोर्ट होतील, तिथं दावे परदावे होतील, हे न करता त्याला जाहीर जनतेच्या ताब्यात द्या. काय असेल आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्ही ते घ्यायला तयार आहे, परंतु हा प्रकार थांबला पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या पद्धतीने जर सरकार चालवणार असेल तर चौरंगा करा किंवा फाशी दिलीच पाहिजे. आज मी हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो, मुख्यमंत्र्यांनाही आम्ही भेटणार आहोत.
टॉप न्यूजसाठी सचिन गायकवाड, नाशिक.